महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली या पथकाच्या माध्यमातून शनिवारी सुट्टी दिवशी ही कारवाई व वसुली मोहीम हाती घेण्यात आली. सोलापूर महापालिका मालमत्ता कर विभागातील करसंकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली एकूण 9 पथकांच्या माध्यमातून ही कारवाई करण्यात येत आहे. महापालिका मिळकत कर विभागाच्या माध्यमातून शुक्रवार दिनांक 1 मार्च 2024 रोजीपासून वसुली मोहीम राबवण्यात येत आहे. शनिवारी दुसऱ्या दिवशी विविध पेठांमधील 13 नळ बंद करण्यात आले, तर 2 गाळे सील केले होते. एकूण 5,39,291 रुपये थकबाकी वसूल करण्यात आली. वसुली पथक निहाय केलेली कारवाई आणि वसुलीची रक्कम याप्रमाणे: पथक क्रमांक 1 वसुली रक्कम 66,000 रुपये, पथक क्रमांक 3 3 नळबंद 48,691 रुपये, पथक क्रमांक 4 3 नळबंद 42,000 रुपये, पथक क्रमांक 5 2 नळबंद 1,12,600 रुपये, पथक क्रमांक 6 2 दुकान गाळे सील 2,35,000 रुपये, पथक क्रमांक 7 1 नळबंद 35,000 रुपये, पथक क्रमांक 8 2 नळबंद, पथक क्रमांक 9 2 नळ बंद करण्यात आले. महापालिकेच्या मालमत्ता कराची अद्यापही 400 कोटींहून अधिकची थकबाकी बाकी आहे. मार्च अखेरपर्यंत यामधील 100 कोटी रुपयांच्या वसुलीचे उद्दिष्ट विभागाला देण्यात आले आहे.